उद्योजक मित्रांनो नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे P C K food tech solutions private लिमिटेडमध्ये. तर उद्योजक मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बेसन पीठ निर्मिती व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. बेसन पीठ तुम्ही कशा पद्धतीने बनवू शकता, बेसन पीठ तुम्ही विक्री कुठे करणार आहेत, हे बेसन पीठ बनवत बनवत असताना तुम्हाला अडचणी काय येणार आहेत, विक्री करत असताना तुम्हाला अडचणी काय येणार आहेत, तुमची पॅकेजिंग कशी असावा, तुमचे गव्हर्नमेंटचे जे परवाने आहेत हे कोणते गरजेचे आहेत, या सर्व टॉपिक आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार.
तर चला आहोत.
उद्योजक मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यात सर्वप्रथम पॉईंट असणार आहे की तुम्हाला बेसन पीठ जे आहे हे यासाठी तुम्हाला रॉ मटेरियल काय लागतंय. तर तुम्हाला जी चणा डाळ जी आहे ही चणा डाळ म्हणजे मुख्य रॉ मटेरियल तुम्हाला बेसन निर्मिती व्यवसायामध्ये लागणार आहे. चणा डाळ तुम्हाला परचेस करायची, त्यानंतर तुम्हाला ती साफ करायची, साफ केल्यानंतर तुम्हाला त्याची पावडर तयार करायची, पावडरला तुम्हाला चाळून घ्यायचंय, चाळून केल्यानंतर घेतल्यानंतर तुम्हाला त्याची पॅकेजिंग करायची आणि त्यानंतर तुम्हाला त्याची विक्री करायची. हा झाला तुमची बेसन निर्मितीची प्रोसेस. हा प्रोसेस तुम्हाला समजली. उद्योजक मित्रांनो, मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं, युट्यूबला जे सर्च केलं ज्यावेळी त्यावेळेस याच्यामध्ये प्रत्येक व्यवसाय तुम्हाला करत असताना तुम्हाला नफ्याबद्दल सांगितलं जातं, पण व्यवसाय करत असताना तुम्हाला अडचणी कोणत्या येणार आहेत त्या अडचणींबद्दल कोणी तुम्हाला सांगत नाही. तर सर्वप्रथम हा व्हिडिओ चालू करताच तुम्हाला त्या टॉपिकवरती घेऊन जातोय की हा जर तुम्हाला व्यवसाय चालू करायचा आहे, बेसन पीठ निर्मिती व्यवसाय तुम्हाला सक्सेस करायचा असेल तर तुम्हाला अडचणींवरती पहिल्यांदा काम करावे लागणार आहे. आता अडचणी कोणत्या येतात, तर पहिली जी अडचण आहे ते तुमचं तेल ओढणे. सपोज वडापावचा गाडा आहे, त्या ठिकाणी तुम्ही वडापाव गाड्यावाल्याला तुम्ही बेसन विक्री केलेलं आहे, तेल ओढलं नाही पाहिजे. या पहिला प्रॉब्लेम तुम्हाला बेसन व्यवसायात पडल्याबरोबर पहिला प्रॉब्लेम तुम्हाला येणार आहे की तेल ओढणे. दुसरा जो आहे तो सुपर फाईन, म्हणजे तुमच्या बेसनमध्ये एकही कणी नकोय, कारण जे पण फरसाणवाले इंडस्ट्रीज आहेत, ज्यामध्ये फरसाण इंडस्ट्रीमध्ये तुम्ही माल विकणार आहात, यामध्ये तुम्हाला बारीक शेव जी तयार केली जाते, ज्या मशीनद्वारे तयार केली जाते, त्यामध्ये तुम्हाला एक कणी जरी आली तर ते मशीनचे वॉल तुमचं बंद होणार आहे. तर तुमचे तिथे ते जे बेसन आहे ते कुठेतरी प्रॉब्लेम तयार करणार आहे. तर तुम्हाला सुपर फाईन फाईन बेसन असणं गरजेचं आहे. तिसरा प्रॉब्लेम काय येणार आहे, फ्रेशनेस. हॉटेलमध्ये पिवळसर वडा दिसतो आणि पिवळसर वड्याला मागणी जास्त आहे. चौथा प्रॉब्लेम तुम्हाला फेस करायचा आहे की तुम्हाला टेस्ट, घरी बनवलेला जे प्रोडक्ट आहे त्याला टेस्ट वेगळी असते, कारण बेसन हे घरगुती वेगळ्या पद्धतीने बनवलेलं असतं आणि हॉटेलमध्ये तुम्ही गेलात तर त्यामध्ये तुम्हाला टेस्ट वेगळी लागते, कारण त्या ठिकाणी तुमचं बेसन हे वेगळ्या पद्धतीने बनवलेलं बेसन प्रोव्हाइड केलेलं असणार आहे. ही प्रोसेस असणं माहिती असणं तुम्हाला गरजेचं आहे. त्याचबरोबर फॉर्म्युलेशन, जे तुम्ही बेसन तयार करतायत याच्यामध्ये बहु खूप सारे फॉर्म्युलेशन्स आहेत मार्केटमध्ये उपलब्ध, जे फूड एक्सपर्टीज आहेत ज्यांच्याकडनं तुम्ही कन्सल्टिंग घेऊन याच्यामध्ये कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म्युलेशन करू शकता त्यानुसार तुम्ही हे माहिती त्यांच्याकडनं घ्या. हा व्यवसाय सुरू करण्यासाठी ज्या अडचणी तुम्हाला येणार आहेत या तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आता कव्हर केलं. सर्वप्रथम तुम्ही अडचणींवरती काम करा, त्यानंतर या व्यवसायामध्ये एंट्री मारा. आता तुमच्या अडचणी सॉल्व्ह झाल्यात, आता बेसन जे आहे हे तुमचं विकलं कुठं जातं, दुसरा पॉईंट जो आहे, विक्री कुठे कराल. आता त्याच्यामध्ये पहिली इंडस्ट्री तुमची असणार आहे ती म्हणजे तुमची हॉटेल इंडस्ट्री. प्रत्येक ग्रामीण एरियात जा, शहरी भागात जा, तुम्ही भारतातल्या कानाकोपऱ्यात जा, त्या ठिकाणी तुम्हाला हॉटेल भेटणार आहे. हॉटेल आलं म्हणजे बेसन आलं, तुम्हाला त्या ठिकाणी बेसनची गरज लागणार आहे. तर हॉटेल इंडस्ट्रीमध्ये छोट्या मोठ्या वडापावच्या गाड्या असू द्यात, हॉटेल्स असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला हा बेसन सप्लाय करायचा आहे. दुसरं जे आहे तुमची किराणा इंडस्ट्री. किराणा इंडस्ट्रीमध्ये ते पण परत एकदा तुम्ही भारतातल्या काना कानाकोपऱ्यात जा, कुठल्याही गावामध्ये जा, तुम्हाला एकतरी किराणा इंडस्ट्री, किराणा दुकान दिसणारच आहे. किराणा दुकान आलं म्हणजे तुमचं बेसन आलं. त्या ठिकाणी तुम्ही एक किलोच्या, दोन किलोच्या, पाच किलोच्या पॅकिंग या विक्रीसाठी ठेवू शकता. तर तुमचे किराणा इंडस्ट्री हे तुमचे दुसरा सोर्स असणार आहे विक्रीसाठी. तिसरा सोर्स असणार आहे तुमचा फरसाण इंडस्ट्री, ज्यामध्ये तुमचं स्वीट होम्स आले, ज्या ठिकाणी तुमचे लाडू तयार केले जातात, फरसाण तयार केले जाते, त्या ठिकाणी तुमचं बेसनची गरज लागते. तर ती फरसाण इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला मोठ्या ऑर्डर्स भेटणार आहेत, मोठ्या क्वांटिटीच्या ऑर्डर्स भेटणार आहेत. तर फरसाण इंडस्ट्री हे तुमचे टार्गेटेड कस्टमर आहे, या ठिकाणी तुम्हाला मोठ्या ऑर्डर भेटणार आहे. तर फरसाण इंडस्ट्रीमध्ये सुद्धा तुम्ही हा माल तुम्ही सेल करू शकता. आता दोन महत्वाचे पॉईंट आपण कव्हर केलेत. पहिला म्हणजे तुम्हाला अडचणी कोणत्या येणार आहे, दुसरा म्हणजे तुम्ही विक्री कुठं करणार आहे. आता हे दोन पॉईंट तुम्ही अभ्यास केलाय, याच्यावरती तुम्ही पूर्ण माहिती घेतलेली. त्यानंतर येतो तुम्हाला तिसरा पॉईंट, अत्यावश्यक पॉईंट आहे, तो म्हणजे तुम्हाला यासाठी कोणत्या अत्याधुनिक मशीन लागतात. पूर्वीच्या काळी आपल्याकडे जे गिरण असतात घरामध्ये, त्यामध्ये पण बेसन तयार करायचे, ते बेसन पण तुम्ही हॉटेलमध्ये सेल करू शकत होतात, बट ते चालत नाही. का चालत नाही? तर त्याच्यामध्ये हीट प्रोड्यूस होते. जे गिरण असणारे, जे आटा चक्की असतात, त्यामध्ये तुम्ही पीठ बघितलं तर गरम होतं. तर गरम झालं, बेसन पीठ गरम झालं, त्यातल्या न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू तुमच्या कमी होणार आहेत. कमी झाल्या तुम्ही समोर टेस्टला तुम्हाला इफेक्ट येणार आहे. त्यामुळे यामध्ये तुम्हाला अत्याधुनिक मशीनची खूप आवश्यकता आहे उद्योजक मित्रांनो. आता अत्याधुनिक मशीन म्हणजे कोणत्या, की याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे मशीन्स येतात. एक तर मॅन्युअल सेटअप पण येतो, सेमी ऑटोमॅटिक पण येतो आणि फुल्ली ऑटोमॅटिक पण येतो. आता सर्वप्रथम आपण बघूयात की मॅन्युअल सेटअप कोणता लागतो. तर मॅन्युअल सेटअपमध्ये तुम्ही स्क्रीनवरती जे मशीन बघताय ते मशीन म्हणजे तुमचं impact pulveriser machine. Impact pulveriser मशीनचं काम काय की तुम्हाला चणा डाळ मार्केटमधून परचेस केलेली जी आहे तुमची, ती तुम्हाला या मशीनमध्ये टाकायची. हॉपरमध्ये टाकल्यानंतर हे ग्राइंडिंग करत राहणार आहे. ग्राइंडिंग केल्यानंतर तुम्हाला समोर हे बॅगमध्ये मटेरियल देणार आहे. हे चालत नाही, फक्त तुम्हाला ग्राइंडिंग करून देणार आहे, एकदम फाईन क्वालिटी. या मशीनमध्ये तुमचं माल गरम होणार नाही आणि डस्ट उडणार नाही. पूर्वीच्या काळी तुम्ही बघितलं तर आटा इंडस्ट्रीमध्ये कुणी काम करायला तयार नाही, लेबर काम करत नाही. का करत नाही? तर हेल्थ इश्यू तयार होतात, डस्टमुळे तुमचे हेल्थ इश्यू तयार होतात. हे मशीन जे आपलं आहे याच्यामध्ये तुमचे डस्ट उडत नाही, त्यामुळे इम्पॅक्ट पल्वरायझर हा बेसिकली आटा आणि तुमचा बेसन बनवण्यासाठी वापरलं जात आहे. तर हे मशीन तुमचे मॅन्युअल सेटअप तर तुम्ही पाहिलेलं आहे. दुसरा सेटअप असणार आहे तुमचा सेमी ऑटोमॅटिक सेटअप. जसं की मी तुम्हाला सांगितलं प्रोसेसमध्ये की पावडर तयार झाली तर तुम्हाला चाळणं गरजेचं आहे, तुम्हाला पावडर एकदम सुपर फाईन लागते, ती अडचण तुम्हाला सॉल्व्ह करायची असेल तर सेमी ऑटोमॅटिक प्लांटमध्ये आपण दुसरं मशीन दिलेलं आहे, ते म्हणजे तुमचं व्हायब्रोसिवर मशीन, जे की तुम्हाला चाळून देणार आहे मटेरियल. तुमचं जे बेसन असणार आहे हे तुम्हाला चाळावं लागणार आहे.
जर तुम्ही नवीन उद्योजक आहात, तुम्हाला अनुभव घ्यायचा आहे, हा व्यवसाय कसा चालतोय, किती तुम्हाला रिस्पॉन्स भेटतोय, तर एक सेमी ऑटोमॅटिक सेटअप हा तुमच्यासाठी पर्याय असू शकतो. कमीत कमी लेबरमध्ये जास्तीत जास्त तुम्हाला क्वालिटी माल तुम्ही सप्लाय करू शकता. ग्राइंडिंग केलंय, तुम्हाला चाळायचंय आणि पॅकिंग करून विक्री करायचंय. हा झाला तुमचा सेमी ऑटोमॅटिक सेटअप. हा नवीन उद्योजकांसाठी मी रेफर करतोय. पण ज्यांचा ऑलरेडी प्लॅन सेट आहे, ज्यांचं ऑलरेडी मार्केटमध्ये नाव आहे, जे खूप जास्त प्रमाणामध्ये माल सप्लाय करू शकतात, जसं की आता फॉर्च्यून बेसन असेल, सम्राट बेसन असेल, या तोडीचं तुमचं मार्केटिंग आहे, तर तुम्ही नक्कीच फुल्ली ऑटोमॅटिक सेटअपकडे गेलं पाहिजे. तर फुल्ली ऑटोमॅटिक सेटअपमध्ये तुम्हाला एका लेबरवरती पूर्ण प्लांट चालू होतो. तुमचं रॉ मटेरियल लिफ्ट करण्यापासून ग्राइंडिंग करून, तुमचं चाळून, त्यानंतर तुमचं पॅकेजिंग करून हे तुम्हाला रेडी माल तुमच्या समोर येणार. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की हा ऑटोमॅटिक सेटअप आहे. हा ऑटोमॅटिक सेटअप ज्या जो व्यक्ती जास्त प्रमाणात मार्केटिंग करू शकतो, जास्त प्रमाणामध्ये तुम्ही माल सेल करू शकता, तर तुमच्यासाठी हा ऑटोमॅटिक सेटअप आहे. तर हा झाला मशीनबद्दल माहिती. अजून तुम्हाला मशीनबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला स्क्रीनवरती मी नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला मशिनरीची पूर्ण माहिती तुमच्या व्हॉट्सअपवरती भेटेल, तुम्हाला त्याची किंमत कळेल, मशिनरीचे डेमो पाहायला भेटतील, मशीन ज्यांना ज्यांना सप्लाय केलेले आहे त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर भेटतील, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अधिक व्यवसायामध्ये डीपमध्ये जायला भेटणार आहे. मित्रांनो, हा झाला तुमचा मशीनचा भाग. त्यानंतरचा चौथा भाग येणार आहे तुमचं गव्हर्नमेंटचे परवाने कोणते लागतात. हा व्यवसाय तुम्हाला चालू करायचा आहे तर गव्हर्नमेंटचं लायसन्स असणं तुमच्याकडे खूप गरजेचं आहे. हाच नाही, कुठला पण व्यवसाय असू द्या, तुम्हाला गव्हर्नमेंटचं लायसन्स लागणार आहे. त्यामध्ये पहिलं लायसन्स जे आहे ते फूड लायसन्स, दुसरं जे आहे ते शॉप ॲक्ट लायसन्स, दुसरं तिसरं जे आहे ते उद्यम आधार आणि चौथं जे आहे ते जीएसटी सर्टिफिकेट. हे चार लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं असणार आहे. हे लायसन्स तुम्हाला याच्याबद्दल पण माहिती पाहिजे असेल तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. लायसन्स पण तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये कंपनीकडनं तुम्हाला काढून भेटणार आहे. ज्या कंपनीकडनं तुम्ही मशीन घेताय त्याच कंपनीकडनं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला हे लायसन्स काढून भेटतं. आता तुम्ही लायसन्स विषयी माहिती पाहिली उद्योजक मित्रांनो. आता समोरचा टॉपिक येतो म्हणजे ज्यासाठी व्यवसाय तुम्ही चालू केलेला आहे की या व्यवसायामध्ये तुम्हाला नफा किती भेटणार आहे. आता नफाचा जर तुम्ही विचार केला तर रॉ मटेरियल जे आहे ते तुमची डाळ असणार आहे, चणा डाळ. ही चणा डाळ तुम्ही मार्केटमधून एक साधारणपणे सरासरी रेट जो आहे अपडाऊन चालू असतात सीझनमध्ये ही चाळीस पन्नास रुपये पण भेटते आणि नॉन सीझनला ही पन्नास साठ रुपये पण भेटते. तर सरासरी जर भाव पाहिला डाळ डाळचा तर एक साधारणपणे पंचावन्न रुपयापर्यंत, पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत तुमचा हा रेट असणार आहे. तर रॉ मटेरियल तुम्ही परचेस केले, रॉ मटेरियल तुम्ही घेऊन येण्यासाठी वाहतूक खर्च येणार आहे तुम्हाला. वाहतूक खर्च झाला, त्याला ग्राइंडिंग करण्यासाठी मशीनला तुम्हाला इलेक्ट्रिसिटी कॉस्ट येणार आहे. इलेक्ट्रिसिटी कॉस्ट झाला, ती मशीन हँडल करण्यासाठी तुम्हाला लेबर लागणार आहे. तर लेबर कॉस्ट आला, लेबर कॉस्ट केल्यानंतर पॅकेजिंग करायचे, तर पॅकेजिंगमध्ये तुम्हाला जी तुमची बॅग असणार आहे ही तुमची, त्याच्यावरती तर आपण बोलूच की ही बॅग तुम्हाला खर्च येणार आहे बॅग बनवण्यासाठी, तो खर्च तुम्हाला याच्यामध्ये पकडावा लागेल. त्यानंतर तुम्हाला माल बनलाय, तुम्हाला आता विक्री करायची आहे, त्यासाठी परत वाहतूक, ते मार्केटिंग कॉस्ट हा तुम्हाला ऍड करायचा आहे. एक साधारणपणे साठ रुपयाची तुमची डाळ आणि इतर खर्च तुम्हाला दहा रुपये, म्हणजे टोटल सत्तर रुपये तुमचा हा माल तयार होतोय. आता तुम्हाला हा विकायचा आहे, आता विकायचा किती रुपयाला हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही आज जर मार्केटमध्ये जर गेलात तर मोठमोठे जे ब्रँडचे बेसन आहेत एकशे वीस रुपये, एकशे दहा रुपये किलोने विकले जात आहेत. बट आपल्याला एवढी अपेक्षा ठेवून उपयोग नाही जर तुम्ही नवीन नवीन व्यावसायिक असाल तर. एक साधारणपणे तुम्ही सत्तर रुपयाला बेसन तुमचं रेडी टू सेल झालेलं आहे तर एक साधारणपणे ऐंशी रुपयापर्यंत तुम्ही हे होलसेल रेटमध्ये विकू शकता. पंच्याहत्तर ऐंशी रुपयापर्यंत याचे होलसेल रेट चालू आहेत. एक साधारणपणे सरासरी जर तुम्ही सगळं खर्च काढून, सगळं तुमचे मॅनपॉवरचा खर्च काढून एक चार ते पाच रुपये किलो पाठीमागे तुम्हाला प्रॉफिट या व्यवसायामध्ये भेटू शकतो. तर उद्योजक मित्रांनो, तुम्ही किती नफा भेटणार याविषयी तर माहिती पाहिलेली आहे. आता समोरचा टॉपिक तुम्हाला लास्टला मी जसं बोललो होतो की एक प्रो टिप्स आहे माझ्याकडनं की हा व्यवसायामध्ये तुम्हाला अजून नफा मिळवायचा असेल तर काही पॉईंट्स आहेत. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट असणार आहे, जर तुम्हाला अजून नफा या व्यवसायामध्ये मिळवायचा आहे तर तुम्ही स्वतःची डाळ मिल घेऊ शकता. की डाळ मिल म्हणजे तुमचा चणा जो आहे, फक्त तुम्हाला डाळ न विकत घेता चणा विकत घ्यायचा आहे. चणा हा स्वस्त भेटतो, चाळीस पंचेचाळीस रुपये किलोने चणा भेटणार आहे तुम्हाला सीझनला. तो चणा घ्यायचा आहे, त्याला प्रोसेस करून त्याची डाळ तुमच्या घरामध्येच तयार करायची, तुमच्या फॅक्टरीमध्येच तयार करायची, जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये कॉस्टिंग कमी येणार आहे. सबसिडी उपलब्ध करून देत आहेत, तर याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल, मशीन आहे, मशीनचं तुम्हाला कशा प्रकारे वर्किंग करतायत, काय किंमत आहे, किती कॅपॅसिटीनुसार मशिनरी आहेत, याची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसत आहेत, तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. मोफत आमच्याकडनं तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन केलं जाणार आहे की हा व्यवसाय तुम्हाला शेवटपर्यंत सक्सेस करून देण्यापर्यंत ती P C K कंपनीची जबाबदारी घेत असणार आहे. तुम्हाला फक्त सेल करायचा आहे. तुम्ही मार्केटमध्ये बेसन तुम्हाला ए वन क्वालिटीचं तयार करून दिलं जाईल, तुम्हाला फक्त हा विक्री करायची आहे, विक्रीसाठी सोर्स तयार करायचा आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.